महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाच्या चेअरमनपदाची निवडणूक गुरुवारी मुंबई येथे झाली. या निवडणुकीत श्रीगोंदा तालुक्याचे सुपुत्र दत्तात्रय पानसरे यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली. याबद्दल नगर जिल्हा पणन कार्यालयात नूतन चेअरमन पानसरे यांचा सत्कार जिल्हा पणन अधिकारी श्रीकांत आभाळे यांनी करून अभिनंदन केलं. यावेळी महासंघाचे छत्रपती संभाजीनगरचे संचालक पांडुरंग घुगे, महाराष्ट्र बाजार समितीचे अध्यक्ष बाळासाहेब नहाटा, उखलगावचे सरपंच सतीश काळे आदींसह जिल्हा पणन कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
माझी महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महामंडळ मर्यादित मुंबईच्या चेअरमनपदी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेबांनी या ठिकाणी निवड केली आणि निवड केल्यानंतर त्या हेड ऑफिसला सुद्धा सूचना दिल्या, चांगल्या पद्धतीने कामकाज करण्याच्या सूचना दिल्या. त्याच्याबरोबर आज आपलं घरचं ऑफिस म्हणून DMO office Ahmednagar येथे आलो. माझ्याबरोबर आमचे सहकारी पांडुरंगजी घुगे साहेब आहेत आणि DMO ऑफिसमध्ये इथं हेड म्हणून आभाळे साहेब काम करतात. <clears throat> Maharashtra राज्य सहकारी पणन महामंडळ हेची स्थापना ज्या उद्देशानं ज्या नेत्यांनी केली तो उद्देश सफल करण्यासाठी ती जबाबदारी या ठिकाणी माझ्यावर आली. 9 वर्ष प्रशासकाचा कारभार होता आणि याच्यामध्ये चेअरमन म्हणून आत्तापर्यंत सर्व मंत्री, माजी मंत्री, आमदार, खासदार यांच्या ही खुर्ची त्यांच्यासाठी संलग्न होती. पण आज 2024मध्ये खऱ्या अर्थानं अजितदादाने शेतकऱ्याच्या मुलाला या ठिकाणी एका खेडेगावातून उचलून या ठिकाणी त्या खुर्चीवर बसवलं आहे. <clears throat> म्हणून त्याचा उद्देश सफल करण्याची जबाबदारी मोठी माझ्यावर आली आणि आमच्या सर्व संचालक मंडळावर आलेली आहे. म्हणून ह्याच्यामध्ये जो काही उद्देश आहे, खऱ्या अर्थानं पणन महामंडळ विदर्भ आणि कोकणमध्ये बऱ्यापैकी चालतं, आपल्या उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे. परंतु याचा उद्देश म्हणजे धान खरेदी करणं, केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करणं, शेतकऱ्यांना शेतीचा हमी भाव चांगल्या पद्धतीने कसा मिळेल आणि योग्य रेट मिळून पैसे वेळेवर पैसे कसे मिळतील हा खऱ्या अर्थानं उद्देश आहे. आणि तो उद्देश गेल्या 9 वर्षाच्या काळामध्ये या ठिकाणी प्रशासकाच्या कालावधीमध्ये अत्यंत दयनीय अवस्था राज्याच्या सगळ्या या DMO ऑफिसची आणि या महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघाची झालेली आहे. म्हणून काल या ठिकाणी 3 वाजता अजितदादा साहेबांनी या ठिकाणी माझी निवड केली, व्हाईस चेअरमन म्हणून निकम साहेबांची निवड केली. ती निवड करत असताना निवड अविरोध झाली, बिनविरोध झाली. सन्माननीय आमचे नामदार अब्दुल सत्तार साहेबांचे सहकारी आणि औरंगाबाद विभागाचे संचालक पांडुरंग अण्णा घुगे व सर्व संचालकांनी एक मतानं एक विचारानं या ठिकाणी निवड केली. त्यामुळे शेतकऱ्यांना ह्या ह्या पणन महासंघाचा कसा फायदा होईल ह्या दृष्टीने मी पाहणार आहे. आणि जो वाढपा असतो तो नक्कीच स्वतःसाठी जवळच्या माणसाला वाढीत असतो. म्हणून माझा जन्म घारगावला झाला आहे. माझे वडील भाऊसाहेब अण्णा पानसरे, आई सिंधू अक्का यांच्या पोटी जन्म झाला आहे. जन्म होत असताना तो दत्त जयंतीच्या दिवशी झाला आहे, म्हणून नाव दत्ता ठेवलं आहे. आणि मग आपण जिल्हा बँकेत काम करत असताना सुद्धा 1200 कोटी रुपयाचं या ठिकाणी लाभ आमच्या श्रीगोंदा तालुक्याच्या शेतकऱ्यांना देण्याचं काम मी या ठिकाणी केलं आणि त्याच्याही पेक्षा जास्त काम या ठिकाणी आता आपल्याला करायचं आहे. मग श्रीगोंदा तालुका असेल, नगर जिल्हा असेल, सर्व महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ कसा मिळेल, शासनाची योजना कसा मिळेल हा मन उद्देश करून काम करणार आहे. आणि ह्या काम ह्या जबाबदारी अजितदादा साहेबांनी दिल्यामुळं मी इथून पुढच्या कालावधीमध्ये माझा एकच नेता, मी खरं बोलतो, खोटं बोलत नाही, प्रामाणिक राहतो. कुणाबरोबर काम केलं, काय अनुभव आला त्याची चर्चा न करता आता दादांनी जो काय माझ्या अजितदादांनी जो काही विश्वास टाकला, जे प्रेम दिलं, हे अंतकरणापासून दिलंय. म्हणून माझ्या पुढच्या कालावधीमध्ये एकच नेता असणार, पद असो अगर नसो, काम फक्त दादांनी सांगितलं ते तंतोतंत काम करायचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचं या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करून श्रीनगर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 6-7 आमदार कसे निवडून येतील ह्या भूमिकेत राहणार आहे. धन्यवाद, नमस्कार.
महाराष्ट्र राज्य सहकारी पणन संघाच्या चेअरमनपदी आमचे मोठे बंधू आदरणीय दत्ताजी पानसरे साहेब यांची निवड या राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे पणन ऑफ खात्याचे मंत्री आदरणीय सत्तार साहेब यांच्या शुभेच्छेने व या देशाचे या राज्याचे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब व मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या शुभ आशीर्वादाने पानसरे साहेबांची काल निवड झाली, अविरोध निवड झाली. खरोखर ही संस्था अतिशय डबघाईस आलेली संस्था म्हणून हिची सबंध महाराष्ट्रात ओळख आहे आणि या संस्थेला कोणीतरी वर काढावं, या संस्थेला चांगले दिवस सोन्याचे यावे यासाठी एका चांगल्या माणसाची निवड खरोखर अजितदादांनी केली. कारण आमच्या सर्व संचालक मंडळाच्या मुलाखतीतून दादांचा एकच प्रश्न असा होता की या संस्थेला सोन्याचे दिवस आणून ही संस्था पूर्ववत कशी करता येईल. शेतकऱ्याची संस्था आहे, कष्टकऱ्याची संस्था आहे, या संस्थेला चांगले दिवस आणण्यासाठी आदरणीय पानसरे साहेबांची एकमतानं आमच्या सर्व संचालक मंडळानं निवड केली. निश्चितपणानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या तळागाळातील व्यक्तीच्या उपेक्षित वंचितांच्या निश्चितपणानं समस्या ते निर्भीडपणानं मांडतील, त्यांच्या स्वभावातला तो गुण आहे असे मला त्यांच्याकडनं या प्रसंगी अपेक्षा वाटते. खूप चांगलं काम करेल असा सर्व संचालक मंडळाला त्यांनी विश्वास दिला. एवढं बोलतो आणि थांबतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.